मित्रांनो नमस्कार, मी आज आलो आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनवर आणि आपण पाहू रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या एकदमच जवळ अशी ही पॅकिंग मशीन आलेली आहे. आपण पाहू शकता फार एकदम स्टेशन फस्तोर आणि नवी पटरी सुद्धा इथवर टाकलेली आहे स्टेशनच्या एकदम जवळ. नवी पटरी पण एकदम स्टेशन पस्तोर आलेली आहे टाकत टाकत आणि ही पॅकिंग मशीन इथवर आलेली आहे. ते आपलं बीडचं रेल्वे स्टेशन आहे तिथं. तर मित्रांनो हे पहा अशा पद्धतीने रोड ट्रॅक बन पण असे रेडी झालेले आहे आणि ते तिथवर नवे ट्रॅक बसलेले आहे आणि ही इथं पॅकिंग मशीन आलेली आहे आपली. तर आपण पाहू शकता अशा पद्धतीने ही मशीन उभा आहे. इथे मशीनला लॉक बी केलेला आहे. हे पहा हे मशीन आणि ही जुनी पटरी बाजूला काढून टाकलेली आहे, सर्व नवीन पटरी टाकली आहे. तर माझ्या पाठीमागच्या साईडला थोडंसं काम चालू आहे, आपण ते पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला तर मित्रांनो आपण पाहू शकता हे अशा पद्धतीने ट्रकला जी रेल्वेची हे चाकं बसून असे ट्रकसुद्धा आपल्या रो पटरीवर चालती. अशा प्रकारे हे खडी टाकण्याचं काम चालतंय. हे सर्व ट्रॅक बी आहे बसलेले. मी या मशीनचा बी शूट घेतलाय. तर मशीन पार दोन्ही मशीन आता बीडच्या रेल्वे स्टेशनवर येऊन उभा आहे, आपण पाहू शकता. इकडे राजुरी आहे आणि इकडे बीडचं रेल्वे स्टेशन.
आली बा एकदाची रेल्वे.
तर अशा प्रकारे हे साईडला आलेले आहे. इथे एक मशीन आणि इथे एक मशीन. तर मित्रांनो, हे आहे रेल्वे स्टेशन सध्याचं. आत्तापासून इथवर काम झालेलं आहे आणि ते प्लॅटफॉर्मचं बी काम जोरात चालू आहे. त्याचं छतचं पण काम चालू आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. आजपासून तर आपण जे काम झालं आहे ते सर्व दाखल, प्लॅटफॉर्मचं हे सर्व काम दाखल आहे आणि पॅकिंग मशीन आलेली ती सुद्धा आपण दाखवलेली होती. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.